पंजाब नॅशनल बँकेला तेरा हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा चुना लावून परदेशामध्ये पळून गेलेल्या मेहुल चोक्सीला हिंदुस्थानात परत आणण्यासाठी केंद्र सरकारनं जोरदार प्रयत्न सुरू केले. केंद्र सरकारनं बेल्जियम सरकारला एक पत्र पाठवलेलं आहे. यामध्ये मेहुल चोक्सीचे प्रत्यार्पण केल्यानंतर त्याला मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये बॅरेक नंबर बारा मध्ये ठेवलं जाईल. ही कोठडी एकदम प्रशस्त असून या ठिकाणी सहा लोक राहण्याची क्षमता आहे. त्यामुळे आता या संदर्भात काय होतं पुढे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश बागल. महेश, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
चोक्सीला आर्थर रोड जेलमध्ये ठेवण्यात येणार आहे. सध्या Mehul Choksi हा परदेशात पळून गेल्यामुळे त्याला त्याचं प्रत्यार्पण करण्यासाठी केंद्र सरकारकडून जोरदार प्रयत्न केले जात आहेत. पंजाब नॅशनल बँकेला तेरा हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा चुना लावून Mehul Choksi हा काही वर्षापूर्वी परदेशात पळून गेलेला होता आणि त्यानंतर त्याला भारतात आणण्याचे प्रयत्न केले जात आहे. यासाठी केंद्र सरकारकडून ज्या देशात Mehul Choksi आहे त्या बेल्जियम सरकारला एक पत्र लिहिण्यात आलेले आहे आणि त्याच्यामध्ये आश्वस्त करण्यात आलेलं आहे की मेहुल चोक्सीच्या सुरक्षेची पूर्णपणे पूर्णपणे काळजी घेतली जाईल. ज्या जेलमध्ये त्याला ठेवले ठेवण्यात येणार आहे त्या आर्थर रोड जेलमध्ये आणल्यानंतर चोक्सीला स्वतंत्र कोठडी, तीन वेळचे जेवण, पिण्यासाठी स्वच्छ पाणी, स्वच्छ शौचालय, मनोरंजनासाठी बॅडमिंटन, कॅरम यासह चौदा सुविधा दिल्या जाणार आहेत असं सांगितलं जात आहे. यामध्ये कुठल्या कुठल्या सुविधा आहे याचा आढावा घ्यायचा झालाच तर एक वेगळी स्वच्छ कोठडी त्याला दिली जाणार आहे, ज्याची ज्याची साईज जी आहे वीस बाय पंधराची ही कोठडी असणार आहे, ज्यामध्ये एक स्वच्छ शौचालय असणार आहे आणि तीन वेळचं जेवण त्याला दिल्यानंतर पिण्यासाठी स्वच्छ पाणी, कॉटनची गादी, चादर आणि चादर हे मिळणार आहे. कोर्टाच्या ऑर्डर नंतरच म्हणजे कोर्टाचे आदेश आले तर त्याला घरचं जेवणही पुरवलं जाईल असं या पत्रात म्हणण्यात आलेलं आहे. ते एकंदरीत पाहता मेहुल चोक्सीला भारतात आणल्यानंतर त्याला मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये ठेवण्यात येईल आणि पंजाब नॅशनल बँकेला जो हजारो कोटी रुपयांचा चुना त्याने लावलेला होता त्या संदर्भातली पुढील कारवाई केली जाईल.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.